राज्यसेवा आणि तलाठी भरतीची प्रक्रिया आता जवळपास संपली आहे. भरती प्रक्रियेत गैरप्रकार झाल्याचा आरोप करत विद्यार्थी संघटनांनी आंदोलन सुरू केलं. अशातच आता गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षक होण्याचं स्वप्न उराशी बाळगणाऱ्या उमेदवारांसाठी आनंदाची बातमी समोर आली. राज्यातील शिंदे फडणवीस सरकारने एकवीस हजार शिक्षकांच्या पदांसाठी अर्ज मागवण्याची प्रक्रिया सुरू केली. त्यासाठीची अधिसूचना जारी करण्यात आल्याने सुशिक्षित उमेदवारांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. संभाव्य शिक्षक भरतीची प्रक्रिया कशी असेल आणि गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेली शिक्षक भरतीचं यंदा कर्तव्य का आहे, या प्रश्नांची उत्तर समजून घेऊयात. नमस्कार, मी आतिक शेख आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. राज्यातील बंपर शिक्षक भरतीसाठी खासगी अनुदानित शाळांना जाहिराती अपलोड करण्यासाठी मुदत देण्यात आली होती. त्यानंतर जिल्हा परिषदांसह महापालिका आणि नगरपालिकांच्या शाळांमध्ये शिक्षक भरतीसाठी शासनाकडून मान्यता देण्यात आली. झेडपी शाळांमध्ये रिक्त पदांपैकी सत्तर टक्के तर खासगी अनुदानित शाळांमधील रिक्त पदांपैकी ऐंशी टक्के पद भरण्याचा निर्णय घेण्यात आला. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून घेण्यात येणाऱ्या या भरतीसाठी जोरदार तयारी सुरू करण्यात आली. पहिली ते पाचवीपर्यंत दहा हजार दोनशे चाळीस, सहावी ते आठवीपर्यंत आठ हजार दोनशे सत्तावीस, नववी ते दहावीपर्यंत एकवीसशे आणि अकरावी ते बारावीपर्यंत अकराशे शिक्षकांची भरती केली जाणार आहे. हे झालं भरती प्रक्रिया आणि त्यातील संभावित पदांबद्दल. परंतु आता निवडीची प्रोसेस कशी असेल हे एकदा समजून घेऊयात. राज्यातील सरकारी म्हणजे जिल्हा परिषदेतील शिक्षकांची म्हणजे थेट गुणवत्तेद्वारे निवड होणार आहे. तर खासगी अनुदानित शाळातील एका शिक्षकाच्या निवडीसाठी तीन उमेदवारांना मुलाखत द्यावी लागणार आहे. जाहिराती अपलोड करण्याची प्रक्रिया संपल्यानंतर आता उमेदवारांकडून प्राधान्यक्रम भरून घेतला जाणार आहे. अनेक वर्षांनंतर महाराष्ट्रात शिक्षक भरती होत असली तरी उमेदवारांमध्ये नाराजीचा सूर असल्याचं दिसून येत आहे. याचं कारण शिक्षक भरतीत एकूण रिक्त पदांपैकी दहा टक्के कमी जागा भरल्या जाणार आहेत. झेडपीसह खासगी अनुदानित शाळांमध्ये सुद्धा भरती प्रक्रियेत कमी जागा भरल्याचं दिसून येत आहे. तलाठी भरती संपल्यानंतर विद्यार्थी संघटनांनी त्यात मोठा घोटाळा झाल्याचा आरोप केला होता. अशातच आता शिक्षक भरतीपूर्वी त्यातील पारदर्शकतेचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत येण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात अखेरची शिक्षक भरती ही बारा वर्षांपूर्वीच म्हणजे दोन हजार अकरा साली झाली होती. त्यानंतर जवळपास सर्वच पक्षांची सत्ता आली, परंतु शिक्षक भरती काही झाली नाही. परंतु आता राज्याचं आणि देशाचं राजकीय गणित फार बदललेलं आहे. आगामी लोकसभा तसेच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस भरती, तलाठी भरती आणि आता शिक्षक भरती होत असल्याने राजकीय चर्चांना उधाण आलंय. याशिवाय गेल्या काही वर्षांमध्ये जास्त विद्यार्थी आणि कमी शिक्षक असं काहीसं धोकादायक सूत्र दिसून आलं. त्यामुळे सामाजिक संस्था आणि विद्यार्थी संघटनांनी शिक्षक भरती घेण्याची मागणी केली होती. एकीकडे केंद्रातील मोदी सरकार शिक्षणावरील खर्च वाढवत असताना महाराष्ट्रात मात्र शिक्षक भरती खोळंबली होती. त्यामुळे आता शिक्षक भरती होणार असल्याने या सर्व प्रश्नांची उत्तरं कायमची निकाली लागणार आहेत.
मुंबई, पुण्यासह राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये झेडपी शाळांमध्ये शिक्षकच नसल्याच्या तक्रारी अनेकदा समोर आलेल्या होत्या. सत्तांतर झाल्यानंतर शिंदे फडणवीस सरकारने वेगवेगळ्या शासकीय विभागांमधील लाखो जागा भरण्याची घोषणा केली. त्यानुसार एम पी एस सीतील वाढलेल्या जागा, तलाठी आणि कोतवाल भरतीसह आता शिक्षकांचीही भरती केली जाणार आहे. त्यामुळं सुशिक्षित रोजगारांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. आगामी शिक्षक भरतीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.